ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत नवनाथांपैकी एक व करभंजन नारायणाचे अवतार असलेले गहिनीनाथ महाराजांच्या अवतरित म्हणजेच प्रकट झालेल्या स्थळाला. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात लोणी संगमनेर रोडच्या लगत कोकणगाव या नावाचे एक छोटेसे गाव आहे व या गावात नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी एक असलेले गहिनीनाथ यांचे अवतार झालेले स्थळ आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया गहिनीनाथांच्या अवताराबद्दल थोडीशी माहिती. चैतन्य गहिनीनाथ महाराज हे नवनाथांपैकी एक महत्त्वाचे सिद्ध होते आणि वारकरी संप्रदायातील संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू संत निवृ निवृत्तीनाथ महाराजांचे ते गुरु होते.
ओम नमो आदेश मित्रांनो, आता आपण लोणी संगमनेर रोड जो आहे या रोडच्या लगतच इथे एक चैतन्य गहिनीनाथ महाराजांचं जे आहे प्रगट स्थान आहे. याच ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी चैतन्य गहिनीनाथ महाराजांना संजीवनी मंत्राने अवतरित केलं.
तर खूप
खूप सुंदर असं वातावरण आहे. आज शिर्डीहून खूप प्रवास झाला. साधारणतः शिर्डीवरतून पस्तीस किलोमीटर अंतराच्या सरासरी पस्तीस, थोडंफार मागं पुढं असू शकतं, पण सरासरी पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता खूप सुंदर असं हे चैतन्य गहिनीनाथांचं मंदिर.
कनकागिरी नावाच्या एका गावात मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाला सर्व ज्ञानाचे शिक्षण दिले. त्याला वेदशास्त्रांचा अभ्यास करवला, चौदा विद्या शिकवल्या, सर्व प्रकारच्या शस्त्रशास्त्रांमध्ये पारंगत देखील केले, शाबरी विद्या शिकवली आणि त्याला सर्व देव देवतांच्या चरणी समर्पित केले. नरशी, कालिका, महम्मद, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम यांच्यासारख्या दैवी शक्तींचे दर्शन त्याला घडवले. जेव्हा श्रीरामाशी भेट झाली तेव्हा श्रीरामाने गोरक्षनाथाला आपल्या मांडीवर बसवून आशीर्वाद दिले. बावन्न वीरांसह श्रीराम, सूर्य यांसह सर्वांनी गोरक्षनाथाला वरदान दिले आणि त्याला तपश्चर्येसाठी प्रेरित करून मच्छिंद्रनाथाला सूचना देऊन आपापल्या स्थानावर परतले. एकदा गोरक्षनाथ महाराज संजीवनी मंत्राचा जप करत बसले होते. त्यावेळी मच्छिंद्रनाथ जवळ नव्हते, ते एकटाच त्या ठिकाणी जप करीत होता. तेव्हा गावातील काही मुले खेळत खेळत गोरक्षनाथांच्या जवळ आली. ती मुले चिखलाचे गोळा करून खेळत होती आणि त्यांना गोरक्षनाथाला चिखलाची गाडी बनवण्यास सांगितले. गोरक्षनाथांनी गाडी बनवता येत नाही असे सांगितल्यावर मुलांनी स्वतःच गाडी बनवायला सुरुवात केली. त्यांनी चिखलाची एक छोटी गाडी तयार देखील केली, पण त्यावर बसवण्यासाठी गाडीवान हवा होता.
असे त्यांना वाटले. त्यांनी चिखलाचा पुतळा बनवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना जमेना. शेवटी त्यांनी गोरक्षनाथाला एक मातीचा पुतळा बनवून देण्याची विनंती केली. गोरक्षनाथांनी त्यांची ही मागणी मान्य केली आणि चिखल घेऊन पुतळा बनवायला सुरुवात केली. गोरक्षनाथांनी बनवलेल्या त्या चिखलाच्या पुतळ्यातून गहिनीनाथांचा अवतार प्रकट होणार होता असा पूर्वनियोजित संकेत होता. नवनारायणांपैकी करभंजन नारायणाचा अवतार त्या पुतळ्यातून जन्माला येणार होता. त्यामुळे गोरक्षनाथाच्या मनात ही प्रेरणा जागृत झाली आणि त्याने पुतळा घडवायला सुरुवात केली. पुतळा बनवताना त्यांच्या तोंडातून मच्छिंद्रनाथांनी सांगितलेल्या संजीवनी मंत्राचा जप चालूच होता. पुतळा पूर्ण होताच करभंजन त्यामध्ये संचार झाला. त्या क्षणी हाडे, मांस, रक्त आणि त्वचा यांनी युक्त असा एक तेजस्वी मानवी आकृती निर्माण झाली. तो पुतळा जिवंत होऊन रडू लागला. हा आवाज ऐकून जवळची मुले घाबरली आणि भूत आलं असा ओरडून पळून गेली. पळताना त्यांची मच्छिंद्रनाथाशी भेट झाली. मच्छिंद्रनाथाने त्यांना थांबवून भीतीचे कारण देखील विचारले आणि घाबरू नका असे सांगितले. तेव्हा मुलांनी पुतळ्याची हकीकत सांगितली. मुलांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ आश्चर्यचकित झाले आणि स्वतःच्या डोळ्यांनी हा चमत्कार पाहायचे ठरवले. त्यांनी मुलांना जवळ बसवून सर्व काही विचारून घेतले आणि त्यांनी दाखवलेल्या ठिकाणाकडे निघाले. तिथे एका मुलाचा रडण्याचा आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. मच्छिंद्रनाथांनी समजले की हा करभंजन नारायणाचा अवतार आहे. त्यांनी त्या मुलाला उचलले आणि मार्गाला लागले. गोरक्षनाथांनी पुतळा बनवला असला तरी तो जवळ दिसत नव्हता. मच्छिंद्रनाथ त्या मुलाला घेऊन चालत असताना गोरक्षनाथाला हाका मारत होते. गोरक्षनाथ एका घरात लपला होता, पण गुरुची हाक ऐकून तो बाहेर देखील आला. पण मच्छिंद्रनाथांच्या हातातील मुलाला पाहून त्याला खूप भीती वाटली. त्याची गुरुजवळ जाण्याची हिंमत देखील झाली नाही. मच्छिंद्रनाथाला गोरक्षनाथाची भीती लक्षात आली. त्यांनी मुलाला कपड्यात गुंडाळून ठेवले आणि गोरक्षनाथाजवळ जाऊन म्हणाले, हा भूत नाही तर नवनारायणांपैकी एकाचा अवतार आहे. गोरक्षनाथाने घडलेला सर्व प्रकार सांगितला. मच्छिंद्रनाथाने आनंदाने ऐकले आणि म्हणाले, जसा तू गोबऱ्यातून जन्माला आलास तसा संजीवनी मंत्राने हा पुतळा देखील जिवंत झाला. यात करभंजन नारायणाने संचार केला आहे, असे सांगून त्याने गोरक्षनाथाची भीती दूर केली आणि मुलाला घेऊन आश्रमाकडे निघाले. तिथे त्याने गाईचे दूध आणून मुलाला पाजले आणि झोळीत घालून झोपवले. या घटनेची बातमी गावभर पसरली. गावकरी मुलाला भेटायला आले आणि मच्छिंद्रनाथ सर्व कथा सांगत असे. लोकांना आश्चर्य वाटले की मच्छिंद्रनाथाने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करवला. काहींनी तर म्हणायला सुरुवात केली की मच्छिंद्रनाथांची योग्यता ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहे.
मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेला निघणार होते आणि मुलाला सोबत नेण्याचा विचार करत होते. पण गावकऱ्यांनी सांगितले की मुलाचे आईशिवाय संगोपन नीट होणार नाही, त्याला कोणाच्या तरी स्वाधीन करा. मच्छिंद्रनाथांना हे म्हणणे पटले. गावात मधुनाभा नावाचा एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी गंगा राहत होती. गंगा ही पतिव्रता होती, पण त्यांना मूल नव्हते, म्हणून ते नेहमी दुःखी असत. गावकऱ्यांनी त्यांच्याकडे शिफारस केली की हे दाम्पत्य मुलाचे प्रेमाने संगोपन करेल. मच्छिंद्रनाथाला हे योग्य वाटले. त्याने मुलाला गंगेच्या कुशीत दिले आणि म्हणाले, माते, हा वरदायी पुत्र आहे. हा करभंजन नारायणाचा अवतार देखील आहे. याचे नीट संगोपन कर. यामुळे तुझे कल्याण होईल आणि हा जगात नावाजला जाईल. याच्या सेवेसाठी भविष्यात निवृत्तीनाथ नाथाचा एक योगी देखील येईल. याचे नाव गहिनीनाथ असे ठेव. असे सांगून त्याने मोहनास्त्र मंत्राने गंगेच्या अंगावर भस्म टाकले. तिच्या स्तनात दूध आले. तिने मुलाला दूध पाजले आणि गावातील सुवासिनींनी बोलावून पाळण्यात घालून त्याचे नाव गहिनीनाथ ठेवले. तर मित्रांनो, हे ते स्थळ आहे ज्या ठिकाणी गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने गहिनीनाथांना अवतरित केले. मंदिराच्या मागील बाजूस तिथे एक शिळा देखील आहे, ज्या ठिकाणी बसून गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राचा जप केला होता व या पुतळ्यामध्ये जीव संचारला. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश अलख निरंजन.